कोल्हापूर जिल्ह्यातील विविध आखाड्यांमध्ये आणि जिममध्ये सराव करणाऱ्या कुस्तीपटू, जिम ट्रेनर यांची ओळख तपासणी प्रक्रिया पोलीस खात्यामार्फत करण्यात यावी, यासाठी हिंदू जनजागृती समितीच्या शिष्टमंडळानं गृह विभागाचे पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत यांची भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं मागणीचं निवेदन सावंत यांना देण्यात आलं. कोल्हापूर ही ऐतिहासिकदृष्ट्या कुस्ती पंढरी म्हणून ओळखली जाते. देशाच्या विविध राज्यांमधून तसंच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधून दरवर्षी असंख्य कुस्तीपटू आणि जिम प्रशिक्षक कोल्हापुरात येऊन वेगवेगळ्या आखाड्यांमध्ये किंवा जिममध्ये सराव करतात. यातील अनेक जण कोल्हापुरात वर्षानुवर्षे वास्तव्य करून प्रशिक्षण घेतात, विविध स्पर्धांमध्ये भाग घेतात. मात्र अलीकडंच महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांना पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्रतस्करी प्रकरणात अटक केल्याची गंभीर घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलीस दलानंही जिल्ह्यातील आखाड्यात परराज्यातून आणि परजिल्ह्यातून सराव करण्यासाठी आलेले पैलवान आणि जिम ट्रेनर यांची ओळख तपासणी मोहीम राबवावी. बाहेरून आलेल्या पैलवान, जिम ट्रेनर यांची आधार कार्ड, मतदान ओळखपत्र यांची तपासणी करावी. अनेक वर्षांपासून कोल्हापूरमध्ये कुस्तीपटूंच्या माध्यमातून बाहेरगावचे आणि परराज्यातील लोक मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहेत. त्यामध्ये काहींची पार्श्वभूमी संशयास्पद असू शकते. त्यातून गुन्हेगारी, अवैध शस्त्रविक्री, ड्रग्ज पुरवठा, कर्जवसुली टोळ्या आणि काही प्रकरणांमध्ये आंतरराज्य गुंडगिरीशी संबंध असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं पोलीस प्रशासनानं व्यापक आणि नियोजनबद्ध कोम्बिंग ऑपरेशन हाती घेऊन सर्व संशयास्पद व्यक्तींची पडताळणी करावी. यासाठी हिंदू जनजागृती समितीच्या शिष्टमंडळानं गृह विभागाचे पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत यांची भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं मागणीचं निवेदनही सावंत यांना देण्यात आलं. यावेळी अभिजित पाटील, आनंदराव पवळ, कविराज कबुरे, राजेंद्र तोरसकर, महेश पवार, अजय सोनवणे, सुरेश जाधव, स्वप्नील पवार आदी उपस्थित होते.